नमस्कार मंडळी, Prarthana's kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खुसखुशीत असे तिळाचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. परफेक्ट प्रमाणासह मी तुम्हाला ही रेसिपी इथे सांगणार आहे. चला तर आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम आपण इथे तिळाचे लाडू बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर त्यासाठी मी इथे तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो हे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ मी साफ करून घेतलेले आहेत. आता इथे तुम्हाला जर सफेद तीळ वापरायचे असेल तरीही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मी इथे घेतलेली आहे डाळिंबी. आता ही जवळजवळ पन्नास ग्रॅम डाळिंबी मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे घेतली आहे अर्धे वाटी पाणी. आता आपण ही अर्धी वाटी पाणी इथे वापरणार नाही आहोत, थोडीशीच वापरणार आहोत. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे दोन मोठ्या चमचा वेलची पावडर आणि त्यानंतर मी इथे घेतलेले आहे गूळ. गूळ मी हा बारीक किसून घेतलेला आहे. पाचशे ग्राम तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे पाव किलो गूळ वापरलेला आहे. तर हे सर्व साहित्य मी इथे घेतलेले आहे. तर सर्वप्रथम आपण इथे हे तीळ जे आहेत ते शेकवून घेणार आहोत. तीळ शेकवण्यासाठी मी इथे जाडबुडाची कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये आपण अर्धा किलो जे आपले तीळ आहेत ते एकत्रच घालणार आहोत. आता आपल्याला हे तीळ मंद आचेवरती शेकवून घ्यायचे आहेत. तर शेकवताना आपल्याला इथे फक्त एक चमचा तूप घालायचे आहे. आपल्याला जास्त तुपाचा वापर करायचा नाही आहे, फक्त एक चमचा तूप घालायचे आहे आणि त्याच मंद आचेवरती आपण इथे हे तीळ शेकवून घेणार आहोत. हाय फ्लेम करून आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे नाही आहेत, फक्त शेकवून घ्यायचे आहेत. तीळ हे बारीक असल्यामुळे ती खालून करपण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्हाला सतत इथे हे तीळ ढवळत राहायचे आहे, जेणेकरून खालचे जे तीळ असतील ते लागू नयेत. हे पहा, थोडासा असा त्यांचा कलर चेंज झालेला आहे. यावरून आपल्याला कळते की आपले तीळ हे शेकले गेलेले आहेत. तर आपण आता हे तीळ या भांड्यातून दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण हा गूळ काढून घेणार आहोत. सर्व गूळ एकत्रच कढईमध्ये घालून आपण याचा इथे पाक तयार करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण हा गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. साधारणतः एक पाच मिनिटांमध्येच आपला गूळ हा वितळून पूर्णपणे मेल्ट होईल.
आपल्याला हा गूळ इथे छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आता ह्या स्टेजवर आपण इथे पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर आपण इथे कंटिन्युअस हे ढवळून घेणार आहोत. ढवळत असतानाच तुमच्या लक्षात येईल की गुळाला फेस यायला लागला आहे. तर ही प्रक्रिया इथे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की याच वेळी पाक तयार होतो. छान असा आपला इथे पाक तयार झालेला आहे. तर आपला पाक व्यवस्थित झालेला आहे ते पाहण्यासाठी आपण इथे एका प्लेटमध्ये त्याची कन्सिस्टन्सी चेक करूया. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेले आहे आणि आपण इथे पाक थोडासा घालणार आहोत आणि आपण हे बघा इथे चेक करणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आपल्याला चेक करायचं आहे. हा आपला पाकाचा गोळा आहे तो व्यवस्थित इथे तयार होत आहे. याचा अर्थ आपला पाक इथे नीट तयार झालेला आहे. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत वेलची पूड. वेलची पूड घातल्यानंतर आपल्याला इथे छान असे इथे मिक्स करून घ्यायचे आहे. वेलची पावडर मिक्स करून झाल्याच्यानंतर आपण लगेचच इथे तीळ घालून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे भाजकी चणा डाळसुद्धा घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे मिश्रण इथे नीट असे मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण इथे एकजीव करून घ्यायचे आहे. आता मी इथे चमच्याला जे लागलेले आहे तेही तीळ काढून घेते, जेणेकरून काय होईल, जेव्हा जे थंड होतं ना तेव्हा हे खूप चिटकले जातात. आता आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. तर आपण लगेचच याचे लाडू तयार करायला घेऊया, कारण की हे लाडू गरम गरमच वळले जातात, थंड झाल्यावरती ते वळले जात नाहीत. तर त्यासाठी मी इथे तूप घेतलेले आहे. हे तूप मी हाताला चोळून घेणार आहे, जेणेकरून लाडू वळण्यास सोपे जाते. तर हे मिश्रण आहे ना खूप गरम असते, त्यामुळे तुम्हाला सांभाळून याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर हा पहा आपला तिळाचा लाडू इथे वळून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्हाला सर्व तिळाचे लाडू हे वळून घ्यायचे आहेत. आता काय होते माहिती आहे का, जेव्हा आपण सर्व लाडू वळून घेत असतो तेव्हा काही वेळाने आपले थोडे लाडू वळले जात नाहीत, कारण की ते मिश्रण थंड होते. तर त्यासाठी आपण पुन्हा एकदा हे मिश्रण आहे ना गरम करून घेऊ शकतो. मिश्रण गरम केल्यामुळे आपण हे लाडू पुन्हा पहिल्यासारखे वळू शकतो आणि ते सहजरित्या वळता येतात.
हे पहा, अशा प्रकारे आपण सहजरित्या लाडू पुन्हा वळवू शकतो. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. व्हिडिओ पाहिल्यास तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.